हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर आत्ता वाजले आहेत सकाळचे दहा. तर नाश्त्यासाठी बनवायचे आहे मसूर पुलाव. तर चला बघूया मसूर पुलाव कसा बनतो तो. तर चला जाऊया किचनकडे. आता मी आहे शॉपमध्ये, भूक पण लागलेली आहे, नाश्ता करण्यासाठी जायचं आहे. तर चला बघूया आपण मसूर पुलाव.
तर मसूर पुलाव बनवण्यासाठी घेतलेला आहे साहित्य अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. आता याला आपण आबडधोबड मिक्सरच्या भांड्यामध्ये भरडून घेऊया. खूप टेस्टी लागतो हा मसूर पुलाव, तुम्ही पण नक्की बनवून बघा. तर हे आता आपण याचा भरडा करून घेऊया मिक्सरमध्ये. तर अशा प्रकारे आपला हा भरडा तयार आहे. हे बघा, आबडधोबड घेतलेला आहे भरडून. आता आपण गॅसवरती कुकर ठेवूया आणि गॅस ऑन करूया. त्यानंतर कुकरमध्ये तेल घालून घेऊया. तेल थोडं जास्त घालायचं आहे पुलावसाठी. मी तीन उबळ्या तेल घालणार आहे. आता त्यामध्ये आपण कुकर गरम होऊ देऊया. त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत फोडणीसाठी राई, चमचाभर राई घातलेली आहे. आणि त्यानंतर राई व्यवस्थित तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण घालणार आहोत जिरं, चमचाभर जिरं पण घातलेलं आहे. आणि त्यानंतर आपण हे व्यवस्थित घेणार आहोत फ्राय करून. त्यानंतर तेजपत्ता आणि कढीपत्ता घालून घेतलेला आहे आणि हे आपण सर्व व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर आपण चक्री फूल, एक चक्री फूल घातलेला आहे, एक अर्धा दालचिनीचा तुकडा आणि दोन ते तीन हिरवी विलायची आणि चार ते पाच लवंगा. माझ्याकडे काळी मिरी अवेलेबल नव्हती त्यामुळे मी घातली नाही. आणि एक मोठा चिरलेला कांदा घालून आपण व्यवस्थित फ्राय करून घेऊया. कांदा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतायचा आहे. त्यानंतर आता आपण हा जो मिक्सरमध्ये बारीक केलेला भरडा आहे तो घालून घेऊया आणि तो पण आता आपण छानपैकी कांद्यामध्ये परतून घेणार आहोत तेलामध्ये. तर व्यवस्थित परतायचं आहे. हा पुलाव खूप छान लागतो खाण्यासाठी. तर आपला कांदा अर्धवट परतलेला आहे आणि मसाला पण, तर अजून व्यवस्थित परतायचा. तर व्यवस्थित आता आपलं परतत आलेलं आहे. तर आता आपण त्यामध्ये घालूया अर्धा चमचा हळद.
आणि हळद पण व्यवस्थित परतून घेणार आहोत छानपैकी. नक्की बनवून बघा एकदा, खूप टेस्टी लागतो. आणि ही आहे एक वाटी मी दोन तास भिजवलेला अख्खा मसूर. आता हा पर हा पण आपण व्यवस्थित कांद्यामध्ये मसाल्यामध्ये परतून घेणार आहोत छानपैकी. तर मसाला आता आपलं हे परतून झालेला आहे. त्यामध्ये मी आता फोडणीमध्ये हिंग घालायचं विसरलेली होती, त्यासाठी मी वरतून हिंग घातलेला आहे आणि छानपैकी परतून घ्यायचं आहे. तर आता आपण यात धुतलेले तांदूळ घालून घेऊया. एक वाटी मसूर होती तर मी दोन वाट्या तांदूळ धुवून घातलेले आहेत त्यामध्ये. आता तांदूळ पण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि व्यवस्थित तांदूळ पण त्यामध्ये फ्राय करायचे आहेत. असं सुटसुटीत असा होतो तयार पुलाव. तर आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पाणी घालून घेतल्यानंतर आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. भात आपला व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आपण त्याला कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या काढून घेऊया. कुकर आपला शिट्ट्या झाल्या झाल्याच्यानंतर आपण कुकर थंड करून घेणार आहोत. तर आपली कुकरची एक शिट्टी व्हायला आलेली आहे, एक शिट्टी झालेली आहे. अशा प्रकारे आपला पुलाव तयार आहे. कुकर पण आपला थंड झालेला आहे. आता आपण बघूया पुलाव आपला कशा प्रकारे बनलेला आहे. परत आता शिट्टी झालेली आहे. अशा प्रकारे दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता कुकर थंड झालेला आहे. आता आपला हा बघा मग छानपैकी सुटसुटीत भात आपला तयार आहे. तर या जेवणासाठी पापड, मिरची, लोणचं आणि.